श्रावण महिना सुरू झाला की मोठ्या प्रमाणात हिंदू सणांची सुरुवात होते. कोकणात या सणांना फार महत्त्व असून कोकणात मोठ्या उत्साहात हे सण साजरे केले जातात. त्यांची सुरुवात शुक्रवारी आलेली नागपंचमी ह्या सणाने होणार आहे. या नागपंचमीला पूजन करण्यासाठी लागणारी नागदेवतेची मूर्ती घरी आणण्यासाठी सध्या सर्वांचीच लगबग सुरू झाली आहे. गणेश चित्रशाळा बाजारपेठांमध्ये नागदेवतेच्या वेगवेगळ्या प्रकारातील मूर्त्या उपलब्ध झाल्या आहेत. या मूर्त्या अर्थात नागोबा आणण्यासाठी ग्राहकांची गर्दी दिसत आहे. कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. Madan Murkar, Konkan live breaking, Sawantwadi.